हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. GKS कॉलेजमध्ये संविधान गौरव दिन उत्साहात साजरा. 26 नोव्हेंबर भारतीय संविधान गौरव दिन देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान हा कार्यक्रम सर्वत्र साजरा केला जात आहे. याचे औचित्य साधून कल्याण तालुक्यातील खडवली येथील GKS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय खडवली येथे संविधान गौरव दिन संविधान उद्देशपत्रिका वाचून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित GKS कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली या महाविद्यालयाच्या संचालिका कविता शिकतोडे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्कर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे यांनी सदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी SB महाविद्यालयातील डॉक्टर AJ सागर यांनी विद्यार्थ्यांना अतिशय समर्पक भाषेत संविधानातील मुद्दे समजावून सांगितले. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BL Jadhav यांच्यासह शिक्षिका रसिका लोकरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर प्रसंगी सांची डावरे या विद्यार्थिनीने आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक आणि विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे यांनी केले.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वप्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित स्वप्रत अर्पण करीत आहोत.
जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.